राज्य उत्पादन शुल्क पुणे जिल्ह्याकडनं ही कारवाई करण्यात आलेली आहे, सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. नववर्ष आणि जे काही जुन्या वर्षांना निरोप देताना जे काही अनुषंगाने जे काही आम्ही प्रिकॉशन घेतले गेलेले होते, जे जागोजागी चेकनाके आणि रात संशयित वाहनांची तपासणी वगैरे केली जात होती, तसेच आम्ही इन्फॉर्मेशन गॅदर करून आमचं नेटवर्क इन्फॉर्मेशन नेटवर्क वापरून ही सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. ही सदरच्या कारवाई दोन कारवाई वेगवेगळ्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जवळपास 5 वाहनं आम्ही जप्त केलेली आहेत. त्यामध्ये एक लक्झरी बस आहे, एक आयशर टेम्पो आहे, एक 4 व्हीलर SUV गाडी आहे आणि 2 टू व्हीलर्स जप्त करण्यात आलेले आहेत व जवळपास 1668 बॉटल पण यामध्ये जप्त केलेले आहेत आम्ही. आणि 9 आरोपी यामध्ये आम्ही 9 आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे अद्यापपर्यंत.
आरोपींचं बॅकग्राऊंड काय, कुठले आहेत, रेकॉर्डवरील आहेत का?
हां, तर यामधले काही आरोपी बॅकग्राऊंडवरचे दिसतात आणि त्याबाबतचा तपास सुरू आहे. त्या अनुषंगाने सदरच्या एका केसमध्ये जे आहे की लक्झरी गाडीमधून, गोव्यामधनं लक्झरी गाडीमधून त्या ड्रायव्हर, क्लीनर आणि त्याला ड्रायव्हर क्लीनर ज्या लोकांना सप्लाय करायचे असे 4 आरोपी एका केसमध्ये अटक करण्यात आलेले आहेत. त्या केसमध्ये लक्झरी बसच्या छुप्या कप्प्यामध्ये म्हणजे गोवा लिकर दडवून ती सदरची मद्याची तस्करी करण्यात आलेली होती. ती एक केस आम्ही उघडकीस आणलेली आहे. दुसरी केस आहे की आयशर टेम्पोमध्ये कोळसा भरलेला आहे. कोळसाच्या खाली ते बॉक्स ठेवलेले आहेत, ते तुम्हाला बॉक्स पण काळ्या कलरचे दिसतील, त्या कोळशामुळे ते काळ्या कलरचे झालेले आहेत बॉक्स. त्यामध्ये मद्याची तस्करी करण्यात आलेली आहे. 110पेक्षा जास्त बॉक्स या त्याच्यामधून जप्त करण्यात आलेले सदरच्या कारवाईमध्ये. त्यामध्ये एक 4 व्हीलरसुद्धा SUV गाडी, ब्रेझा गाडी जप्त करण्यात आलेली आहे. 2 टू व्हीलर नाही, त्यामध्ये एक ब्रेझा गाडी आणि एक आयशर टेम्पो जप्त करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये 4 आरोपींना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन्ही कारवाया मिळून 1 कोटी 20 लाख रुपयापेक्षा जास्त मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. सदरची कारवाई ही भरारी पथक क्रमांक 1 तसेच सासवड विभागाकडनं करण्यात आलेली आहे. 31च्या अनुषंगाने हे उचललेलं राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं एक मोठं पाऊल आहे.